नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. julali gath ga या मालिकेचा आजचा भाग खूपच रंजक होता. सुरुवातीलाच आपल्याला दिसतं की सावी किचनमध्ये आनंदाने काहीतरी गोड बनवत असते. त्यावर अवंती वहिनी तिला त्याचं कारण विचारतात. सावी भाऊंच्या मीटिंगबद्दल सांगते. तेवढ्यात नीता वहिनी अवंती वहिनींना बाहेर घेऊन जातात आणि विलास भास्करनी त्यांना धैर्याच्या रूममध्ये डॉक्युमेंट शोधायला सांगितलेलं होतं असं सांगतात आणि हे सगळं धैर्याला सांगितलं पाहिजे असं दोघीजणी ठरवतात. तेवढ्यात धैर्यच तिथे येतो. इकडे भाऊ वकिलांना घरी बोलवून घेणार असतात. केतन वकिलांना कॉल करतच असतो. तितक्यात दीपा त्याला ओढून नेते आणि भाऊ सांगतात तसं काहीच करायची गरज नाही असं म्हणते. ती त्याला ठणकावून सांगते की काहीही झालं तरी या जमिनी मुजुमदारांकडे गेल्या नाही पाहिजे. त्यावर केतन तिला समजावून सांगतो की त्या जमिनींवर आपला हक्क नाही आणि निघून जातो. दीपा मनातल्या मनात ठरवते की या जमिनी हातच्या जाऊ द्यायच्या नाहीत. इकडे दोन्ही वहिनी धैर्यला विलास भास्करच्या कारस्थानाबद्दल सांगतात. धैर्य म्हणतो, पुन्हा असं काही वाटलं तर नक्की सांगा आणि उद्या घरी शिक्षण मंडळाची बैठक आहे त्याची तयारी करायला सांगतो. ते विलास ऐकतो आणि भास्करला जाऊन सांगतो. विलास भास्करला म्हणतो, आपण मुजुमदार आहोत, स्वार्थ असल्याशिवाय आपण काहीच करत नाही आणि धैर्य तर नाहीच नाही. बोलता बोलता त्यांच्या लक्षात येतं की हे सगळं धैर्याने जमिनींसाठीच केलंय. आता धैर्याचं हे नाटक सावीसमोर उघडं पाडायचंच, त्यासाठी धैर्याची खोली तपासून ॲग्रीमेंट मिळवायचं असं ते ठरवतात. पण कसं? तेव्हा भास्कर विलासच्या हातात झोपेच्या गोळ्या देतो. दोघेही काहीतरी विचार करत खळखळून हसायला लागतात. धैर्य त्याच्या रूममध्ये आनंदाने फोनवर बोलत असतो. तेवढ्यात सावी धैर्यासाठी खीर बनवून आणते. ती खूप खुश असते. धैर्य तिला विचारतो, तुम्ही भाऊंना काही सांगितलं तर नाही ना? इकडे नीता वहिनी दामिनीसाठी दूध घेऊन जात असतात. तेव्हा भास्कर त्यांना खायला आणण्यासाठी किचनमध्ये पाठवतो. त्या जातात तेवढ्या वेळेत दोघंजणं दुधाच्या ग्लासमध्ये झोपेच्या गोळ्या टाकतात. नीता वहिनी दूध घेऊन जातात ते पाहून विलास भास्कर त्यांच्या प्लॅनसाठी खूप एक्सायटेड असतात. इकडे सावी धैर्यला सांगते की हो, मी भाऊंना सांगितलंय, तुम्ही चिडला तर नाही ना? त्यावर धैर्य तिला प्रेमाने समजावतो की मी चिडलेलो नाही, भाऊ जे करतील ते योग्य असतील असेल, मी कामात आहे, येतो असं म्हणून जायला लागतो. जाता जाता मनातल्या मनात तो म्हणतो की सावी, तू आणि तुझा म्हातारा कसा विचार करतात हे चांगलंच समजतं मला. असंच गोड गोड बोलून तुम्हाला कसं रस्त्यावर आणतो ते बघच. त्याच्या मनातल्या या कपटाचा आभासही नसलेली सावी खूप आनंदाने आणि प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. इकडे विलास भास्कर दामिनीच्या रूममध्ये जाऊन खूप उत्साहाने त्यांची शोध मोहीम सुरू करतात. दामिनी गाढ झोपलेली असते आणि हे दोघं सगळं काही नीट तपासत असतात. तेवढ्यात काय दादा, काही हुडकताय काय असा धैर्याचा प्रश्न त्यांना ऐकू येतो. ते दचकून समोर बघतात. तो धैर्य समोर उभा असतो. आम्ही कशाला काही हुडकू, असंच इथं आलो होतो असं धैर्याला ते सांगतात. काहीतरी उत्तरं देत असतात. त्या दोघांमध्ये तिघांमध्येही वाद होतो आणि विलास भास्कर निघून जातात. ॲग्रीमेंट सेफ ठेवलं पाहिजे असं धैर्य म्हणतो. विलास भास्कर उद्या धैर्याचा कार्यक्रम फिक्स करायचं असं ठरवतात.
दुसऱ्या दिवशी सगळे शिक्षण मंडळाच्या बैठकीसाठी उत्साहाने तयार झालेले असतात. विलास भास्कर मात्र मागच्या वेळी बैठकीत जो अपमान झाला होता त्याची आठवण करून देतात. धैर्य त्यांना निघून जायला सांगतो. ते पण म्हणतात की आम्हाला सुद्धा असल्या फालतू मीटिंगमध्ये बसायची काही हौस नाही आणि निघून जातात. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळते की शिक्षण बै शिक्षण मंडळाच्या बैठकीमध्ये भाऊ म्हणतात, मी माझं पद धैर्य मुजुमदार यांना सोपवतोय, जर त्यांची काही हरकत नसेल तर. त्यावर धैर्य म्हणतो की माझी हरकत आहे भाऊ. ते ऐकून सगळे टेन्शनमध्ये दिसतात. आता सगळं मनासारखं होत असताना देखील धैर्यमध्येच अजून कोणता डाव साधतोय? तसेच विलास भास्कर धैर्याचा खरा चेहरा सावीसमोर आणू शकतील का, हे पाहणं आता खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागासोबत, तोपर्यंत काळजी घ्या.